मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
जाईच्या मारुती मंदिरात खानदेश रत्न रविकिरण महाराज यांचे जाहीर कीर्तन उत्साहात संपन्न. परिसरात भक्तिभावाची अलौकिक अनुभूती. मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजता खानदेश रत्न हरिभक्तपरायण रविकिरण महाराज दोंडाईचा यांचे जाहीर कीर्तन जाईचा मारुती मंदिर परिसरात अत्यंत भक्तिभावपूर्ण वातावरणात पार पडले. महाराजांच्या कीर्तनातून धर्म, परंपरा आणि संस्कृती यांची समरस आणि सखोल ओळख करून देण्यात आली होती. विशेष म्हणजे त्यांनी खानदेशी भाषेत जे प्रभावी सादरीकरण केले ते सर्व खानदेशी बांधवांच्या मनाला भिडले आणि उपस्थित श्रोत्यांनी मनापासून दाद दिली. नागरिकांना एवढ्या भरगच्च गर्दीचा आणि भावनिक वातावरणाचा कार्यक्रम या परिसरात प्रथमच अनुभवायला मिळाला. स्वर्गवासी महारू आबा यांच्या स्मरणार्थ आयोजित तिसऱ्या वर्षाची सप्ताह परंपरा असून महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकारांच्या सानिध्यात यंदाही अत्यंत यशस्वी ठरली आहे. कार्यक्रमाच्या प्रसंगी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हा सरचिटणीस प्रकाश महाजन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सातपूर विभागीय अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र माळी, गुलाब माळी, भारत जाधव यांची विशेष उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे व मार्गदर्शन जाईचा मारुती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री पोपटराव जेजूरकर यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. त्यांना जाईच्या मारुती मित्रमंडळ कार्यकर्त्यांची मोलाची साथ लाभत आहे. प्रभाग क्रमांक दहामध्ये भक्ती आणि वारकरी संप्रदायाची जी ऊर्जा निर्माण झाली आहे ती समाजात आध्यात्मिक आणि सामाजिक जागर घडविणारी आहे. या आध्यात्मिक सोहळ्याने संपूर्ण परिसर भक्तिरसाने भारावून गेला असून उपस्थित भाविकांच्या मनात अजोड शांती आणि समाधान निर्माण झाले. विशेष सहकार्य लाभले ते हबप वैष्णवीताई सोनवणे, गोरख मंडळ सुरेश भाबर, दिलीप निमसे, भगवान गरुड, जगन्नाथ भरीत, क्रांती पालवे, जगदीश पाटील, सुरेश चव्हाण, भागवत देवरे, संदीप भांबरे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
जगाचा मालक येईल, पण तुला एक करायचंय काय? अंतकरणापासून देवाची भक्ती करायची, अंतकरणापासून देवाचं नाम चिंतन करायचंय. आणि ते ऐकून शबरी नित्य नामचिंतन करत होती. शबरीचं भजन चालू होतं काय? हे हे श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. शबरीच अंतकरणापासून भक्ती चालू होती, अंतकरणापासून नामचिंतन चालू होतं. नेमके प्रभू रामचंद्र कुटियाच्या समोर आहे लखनजी सोबत. गुरुजींच्या शब्दावर विश्वास होता, येणारा कोणी परपुरुष नसेल, जो असेल तो ब्रह्मांडाचा धनी, जगाचा मालक. शबरी आई जवळ गेली आणि तुम्हाला तर ते माहीतच आहे, शबरी आई जगाचा मालक येईल म्हणून रोज सरडा रांगोळी करत होती. हा, आणि जगाचा मालक आपल्या कुटियात येणार आहे म्हणून प्रसंगानुसार फळं आणायची. पण कसं बोर आणायची शबरी आई तर कसं, पहिले थोडं चाकून बघायची. चाकून बघायची म्हणजे आपली भाषा मग उष्ट होई जाय ते बोर, पर शबरी आई ते बोर जमा करायची. जर गोड लागलं तर टोकरीमध्ये टाकायचं आणि आंबट लागलं तर फेकायचं. जेवढं बोर गोड लागायचं तेवढंच टोकरीमध्ये टाकायची. प्रभू आल्याच्या नंतर प्रभूंना ते बोरं दिली. बोरं दिली, माझे प्रभू बोरं खात होते. माझा जगाचा मालक बोरं खात होता. बाजू लखन होता. लखन लय मुठभर बोरे देणार म्हणे, भाऊ तू बी काय म्हणे. लखन बोरेच कडे दकी काय शबरी मान तोंड कडे दकी. आणि तव काय कोलगेट होतं का काय होतं? आई बहीण काहीच ना दात घसेले नाही, काय घसेले नाही. आणि आई बहीण उष्टा बोरे का नाही. लखन जरा रागीट बी होता आणि सगळा बी होता. लखननी प्रभूंनी दिलेले बोर लखननं डायरेक्ट फेकून दिले. लखननी जेव्हा बोर फेकले, माझा ब्रह्मांडाचा धनी बघत होता. कारण भूतलावर अशी कोणती जागा नाही की जिथं माझा जगाचा मालक बघत नसेल.
भूतलावर अशी कोणती जागा नाही या की जिथं माझा ब्रह्मांडाचा धनी आपल्याला बघत नसेल. याच्यासाठी एक उदाहरण म्हणून मला सांगायला आवडेल. बोर्डिंगमध्ये शिकणारे, हॉस्टेलमध्ये शिकणारे तीस विद्यार्थी होते गुरुजी. तीस विद्यार्थी होते आणि तीसही विद्यार्थ्यांना बोर्डिंग सुप्रिटेंडंटनी लाडू दिले. मकर मकर संक्रांतीचा सण होता. प्रत्येक पोराला सांगितलं, बेटा लाडू अशा ठिकाणी जाऊन खा जिथं तुम्हाला कोणी बघणार नाही. सकाळी दहा वाजेला मतलब लाडू दिले. लाडू अशा ठिकाणी खायचा जिथं तुम्हाला कोणी बघणार नाही. कोणी शेरीत जाऊन, कोणी मोरीत जाऊन, कोणी कान्यात कोपऱ्यात, सगळ्यांनी लाडू खाल्ले. दुपारी थोडी सुट्टी होती म्हणून पोरं फिरले, बोलू नका काही राजाओ. संध्याकाळी गुरुजींनी हजेरी घेतली. विद्यार्थी सकाळी तीस होते, आता हजेरी घेतली मोजले तरी एकोणतीस. म्हणले गैरहजर कोण आहे? म्हणला बाळू. बाळू गेला कुठं? सकाळचा बाळू गायब आहे. संध्याकाळी पाच वाजले तोवर बाळूचा पता नाही. म्हणले बाळा गेला कुठं? साडेपाच पावणे सहा वाजेच्या सुमारास वर्गाच्या बाहेर आहे, रूमच्या बाहेर आहे बाळू. आणि तिथून आवाज दिला, गुरुजी मी ऐक मी मी आती गुरुजी. म्हणले ये बाळा. का रे दहा वाजेपासून लाडू दिलेले आहेत, सगळे पोरं खाऊन दुपारी जमा झाले, तू सकाळचा गेलेला आहे आणि आता संध्याकाळी येऊन उभा आहे, मी पूर्ण बेचैन झालो, कारण परक्याची लेकरं मी सांभाळतोय. लेका तुला काय झालं तर तुझे मायबाप मला प्रश्न करतील, एवढा वेळ गेलतास कुठं न सांगता तुला शिक्षा भोगावी लागेल. म्हणले हात पुढे कर, छडी घ्यायची. बाळानं हात पुढे केला, बाळानं हात पुढे केला, दोन छड्या घेतल्या. गुरुजींनी सांगितलं आता दुसरा हात पुढे कर म्हणला. दुसरा हात पुढे कर सांगितल्याच्या नंतर ज्या हातात एक वस्तू होती तो हातातली वस्तू या हातात घेतली आणि मग हात पुढे केला. गुरुजींनी सांगितलं, बाळू हातातली वस्तू या हातात घेतली, त्या हातात काय आहे ते दाखव. नाही दाखवत, मागे हात केलेला. गुरुजींनी सांगितलं बेटा दाखव, नाही तर तुला अजून जास्तीची शिक्षा भोगावी लागेल, दाखव म्हणले. पोरानं हात पुढे केला, हातामध्ये लाडू होता. म्हणले बाळू दहा वाजेचा लाडू दिलेला आहे, अजून लाडू नाही खाल्ला. गुरुजी तुम्ही जेव्हा लाडू दिलात ना तेव्हा सांगितलं होतं बेटा लाडू अशा ठिकाणी जाऊन खा की जिथं तुम्हाला कोणी बघणार नाही. गुरुजी मी शेरी मोरी जाऊ द्या, काना कोपरा जाऊ द्या, फार अरण्य फिरून आलो, दर्या खोऱ्यांमध्ये फिरून आलो, पण भूतलावर मला अशी जागाच दिसली नाही का जिथं माझा ब्रह्मांडाचा धनी मला बघत नाही. भूतलावर अशी जागाच नाही या. अरे डब्यामध्ये अडकलेली मुंगीला सुद्धा साखरेचा हा साखरे साखर उपलब्ध करून देतो. इतका बारीक बारीक गोष्टींवर लक्ष देणारा माझा ब्रह्मांडाचा धनी जवळ बसला आणि माझाच भाऊ माझ्या भक्ताचा अपमान करतोय, बोर फेकले हे दिसलं ना संका प्रभूला. हा बंड आणि मुंगी बुकी आहे त्याला समजस, बाजू बसेल भाऊनी बोरे फेक देणार आहे समजाव नाही का. पण प्रभू सांगतात भैया तू तेरे हिसाब से कर, मैं मेरे हिसाब से करता हूं.
जेव्हा युद्ध चालू होतं ना, युद्धामध्ये इंद्रजीत सोबत लखनजीचं युद्ध चालू होतं. इंद्रजीत सोबत युद्ध करत असताना लखनजी बेशुद्ध पडले, मतलब मूर्छा येऊन पडले. आणि वैद्यानं सांगितलं, अगर लखन को बचाना है, जर लखनला वाचवायचं असेल तर जडीबुटी आणावी लागेल, त्या आयुर्वेद औषधानच लखन वाचेल. भाई प्रभू रामचंद्र लखनजी जवळ बसले. खरं तर भावा भावाचं प्रेम होतं. लखनजी उठवत होते भावाला, सॉरी प्रभू रामचंद्र लखनजीला उठवत होते, लखन उठ जा भैया, भैया उठ जा, हे उठ जा रे लखन भैया के जीना लगे, उठ भी जा रे लखन भैया के जीना लगे, लखन बाय नहीं जाना के जीना लगे, बरातिया नहीं जाना के जीना लगे. उठ भी जा रे लक्ष्मण भैया, घर रोएगी मेरी मैया, उठ जा रे लखन भैया, घर रोएगी मेरी मैया, अरे क्या मुखड़ा दिखलाऊं कैसे के जीना लगे, लखन बाय नहीं जाना के जीना लगे, बरातिया नहीं जाना के जीना लगे. प्रभू रामचंद्राला वैद्यानं सांगितलं जडीबुटी आणावी लागेल तर तुमचा लखन वाचणार आहे, तुमचा भाऊ वाचणार आहे, तुमचा बंधू वाचणार आहे. मग हजरी लावली तिथं कोणी? दोंडाचा रव्यानी हनुमंतरायानं. बरोबर, अगदी बरोबर. ते म्हणता का तुम्ही व्याजा त्या साखरेवाला निघत अंदाज त्यान महिना झाला त्या भुऱ्यानी लाई रे. जडीबुटी आणली आणि लखनजीला पाजली गेली. इथपर्यंतचा इतिहास तुम्हाला माहितीच आहे, मला फक्त विषय पटवायचा आहे. खरं तर भावा भावाचं नातं म्हणजे रक्ताचं.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.